नमस्कार, मी सौ जया दिलीप काळे. पंचवटी फार्म शेगावद्वारा आम्ही आयोजित करीत असतो आहार, आरोग्य आणि अध्यात्म विकास शिबिरे. त्यामध्ये आपण आता दोन व्हिडिओ पाहिले पाण्याबद्दल जागरूकतेचे. या पुढच्या व्हिडिओत आपण पाण्याबद्दलच बोलूया. बघा, पाणी आपण जर जेवताना आपण जर पाणी पिले तर सलायवा जो आहे त्या सलायवा डायल्यूट होतो, म्हणजे तो जो त्याची स्टेट आहे ती न्यूट्रल होते आणि न्यूट्रल झाली की जे काही अन्न असेल ते तिथे थोडंफार कुजायला सुरुवात होते किंवा त्याचे विघटन जसे व्हायला पाहिजे तसे होत नाही आणि मग आपल्याला श्वासासंबंधी किंवा दातासंबंधीचे रोग सुरू होतात. त्याच्यानंतर अन्न कुठे जाते? स्टमकमध्ये, म्हणजे जठरामध्ये. आणि जठराग्नी प्रदीप्त असताना म्हणजे पेटलेला असताना जर आपण पाणी पिलं तर आपली पाचन क्षमता जी आहे ती मंद पडते. आणि अजून असं पाहिलं तर आपल्याला दोनच पाईप ईश्वराने दिलेले आहेत, एक आहे फूड पाईप आणि एक आहे एअर पाईप, म्हणजे हवेचा पाईप आणि अन्नाचा पाईप. म्हणजे पाण्याचा पाईप दिलाच नाही तर कदाचित जेनेटिकली आपण पाणी पिण्यासाठी बनलेलो नाही का असाही विचार करायला काही हरकत नाही. अशा अन्नाचे मग स्टमकमध्ये म्हणजे जठरामध्ये सुद्धा पाचन होत नाही, ते पुढे ढकलले जाते आणि तिथे मग आपल्याला ढेकर येणे, गॅस होणे, अपचन होणे किंवा ब्लोटिंगसारखं फील होणे, अजून क्रॅम्प्स येणे बॉडीमध्ये, अशा प्रकारचे त्रास जाणवू शकतात. पुढे काय होते की हेच जे अपचन म्हणजे न पचलेलं जे अन्न आहे याच्यातले जे पोषक द्रव्य आहेत हे पण रक्तामध्ये जातात आणि रक्त पण डायल्यूट होते. म्हणजे पाणी पिल्याने रक्त पण डायल्यूट होते आणि रक्ताची पण कन्सिस्टन्सी कमी होते. आता अजून थोडं म्हणजे सोप्या शब्दात सांगते की एखादी रस्सा चवदार अशी रश्श्याची भाजी तुम्ही बनवली, त्यामध्ये तुम्ही योग्य प्रमाणात हळद, तिखट, मसाले, मीठ सगळं टाकलं, पण त्याच्यामध्ये 3-4 लिटर जर पाणी ओतून दिलं तर त्या भाजीला चव राहणार नाही. आता ही पोषक द्रव्ये काढायला खूप हेवी मेहनत घ्यावी लागेल आणि पुढे हे लिम्फॅटिक सिस्टीममधून मग युरिन म्हणजे ब्लॅडरमध्ये जाईल आणि ब्लॅडरलाही पण खूप जास्त कष्ट पडतील, कारण की पोषक द्रव्यांसहित ती युरिन बाहेर पास होईल, म्हणजे किडनीवर पण लोड येईल. Unnecessary it is taxing the kidney also. आता हेच पाणी पुढे रक्तात जाते, रक्ताचं आकारमान वाढते आणि त्यामुळे हार्टला पण पंप करायला मेहनत लागते, म्हणजेच त्याच्यामुळे BP पण वाढू शकतो. आता हेच पाणी पुढे जर किडनीतून फिल्टर करावं लागलं तर त्यासोबत जे वेस्टर्न म्हणून जे काही जाते म्हणजे खनिज लवणं जातात, त्यामुळे किडनीवर अननेसेसरी लोड येऊन किडनीचे सुद्धा विकार संभवतात किंवा डायलिसिसपर्यंत आपण आपली किडनी खराब होऊ शकते. त्यानंतर असंच पेशीमध्ये जर पाणी वाढलं तर पेशीमध्ये पण काय होते की लिगामेंट्स तुमचे वीक होऊ शकतात आणि मग मोच येणे किंवा थोडंसं पडलं तरी हाड तुटणे असे पण धोके संभवतात.
म्हणजे आता याहून आपल्याला काय समजलं की बा पाणी प्या, पण जेव्हा डिमांड असेल शरीराची, खरंच तहान लागली तेव्हा पाणी प्या. शिवाय जेवताना पाणी पिण्याचं जेवणाच्या अर्धा तास आधी आणि जेवणाच्या अर्धा तास नंतर तरी पाणी पिऊ नका, कारण की जठराग्नी मंद पडतो आणि डायजेस्टिव्ह सिस्टीमवर अननेसेसरी लोड येते आणि शरीरातील अन्नाचं पाचन पण बरोबर होत नाही. आणि जर आपल्याकडे समजा सगळं काही आहे, तुमचे लाखोचे प्लॉट असतील, लँड असेल, काही जमीन असेल, तुमच्याजवळ मर्सिडीज असेल, या गोष्टीला काही अर्थ उरत नाही जर तुम्ही खाल्लेल्या अन्नाचं पचन करू शकले नाही आणि खाल्लेलं अन्न जर बाहेर काढू शकले नाही व्यवस्थित, तर त्यानेच सगळे धोके उद्भवतात. म्हणून पाणी पिताना नेहमी बॉडीची डिमांड काय आहे हे पाहून पाणी पिलं पाहिजे. कोणी म्हणते इतकं प्या, कोणी म्हणते तितकं प्या, कोणी म्हणते हे टाकून प्या, ह्या गोष्टीला अर्थ नाही. तर पाण्याचे काही धोके पण आहेत ज्याची मी तुम्हाला जाणीव करून दिली. शेवटी आपापला प्रश्न आहे की पाणी किती प्यावं, काय प्यावं. पण माझा हा वैयक्तिक जे आहे, वैयक्तिक माझं स्वतःचं जे ऑब्झर्वेशन आहे ते मी तुमच्यापुढे मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. धन्यवाद.